माझे नाव गीता व्यंकट खांडेकर. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, बोरगाव बुद्रुक. विषय एकपात्री नाटक पारू. बाया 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 बाया, कंटाळा आला जन्माचा. बायकाचा जन्म नग ग नग. सकाळपासून रातपतवर काम काम आणि नुसतंच काम. आता हेच बघा की, ओरडली की सासू, पारे अगे पारे, गुरांची झाडलोट कोण करायचं का तुझा बायून करायचा? याच्यावर तिनं माझं आई बा काढलं तरी मी आपली गप बसले. गुरांची झाडलोट करीतच होते, तेवढ्यात उठलेच की मामांजी आणि मारलीच की हाक. सुनबाई, अवा सुनबाई, तोंड धुवायला गरम पाणी ठेवलं का? आंघोळीला पाणी ठेवा. वय म्हणलं, नाहीतर कुणाला सांगते कोण आहे माझं या घरात. आंघोळीला पाणी ठेवते ना ठेवते, तवरच आलीच की ननंद, लाडाची लाडोबाई. तिचा बी तसलाच कार. म्हण शाळेला जाते शाळेला, तिला आंघोळ घाल, तिची नी घाल, जळली मेली तिकडं तुझी शाळा. मागच म्हणते, तोंडावर म्हणायची काय भिशा माझी, हिज होतय ना होतय. तवरच आलाच की दीर, जणू मोठा कलेक्टरच हाय. वहिनी, अ वहिनी, भाकरी कालवण झालं का? रानात जायचं वकूत झालाय, पोटात कावळे वरडायले तर जणू की मोठा कलेक्टरच हाय. माहितीये का, माहितीये का, दिसभर काय करताय? चार मासा नेताय, राखताय आणि आणताय. ह्याच होतय ना होतय. तवरच आलीच की शेजारची म्हातारी. घरात काय कमी होतं ती आली माझ्या चुगल्या करायला. म्हणती कशी, पारे अगं पारे, तुझा हातचा चहा लय गोड लागतंय, हिचं काय जातंय फुकटचा चहा ढोसायला. म्हणती कशी, तुझा हातचा चहा लय गोड लागतंय. आणि तिकडून सासू म्हणती कशी, अगं आलीस तशी माझ्यासोबत दोन घास खाऊन जा की, तिला काय भाकऱ्या थापायच्यात का काय? आणि म्हणती कशी, माझ्यासोबत दोन घास खाऊन जा की. हा म्हातारीचा चहा प्यायचा होताय ना होताय. तवरच वाजलंच की दार. उघडून बघते तर कोण? गंगी, माझ्या बालपणाची मैत्रीण. मी तिला विचारलं, इकडं कुठं ग गंगे? ती म्हणली, घरात येऊ देते का दारात सगळं विचारती. गंगेला चहा ठुते ना ठुते, तवरच मधीच कळमळली की सासू आणि म्हणती कशी, लय जवळची पाहुणी ती, लय गप्पा रंगल्या आता. आणि गंगी म्हणली, असली कसली ग तुझी सासू? मी म्हणलं, लक्ष नको ग देऊ, माझी सासू बाहेरून खोबऱ्यासारखी कडक, मधनं नारळासारखी मऊ आहे. गंगीला चहा ठुते ना ठुते, तवरच आलीच की हाक कारभाऱ्याची, पारे अगे रे. मी म्हणलं, काय हो धनी? ती म्हणले, लय पाय दुखाले, जा तेल लावून चेपून देतीस का? तुझ्या बाला सांग की फटफटी घेऊन द्यायला, नाही तर दिलं तरी काय, लग्नात जवळजवळ 10-20 हजार हुंडा, आणखीन काय. याच्यावर त्यानं माझं आई बा काढलं तरी मी आपले गप बसले. आता म्या नाही गप बसणार, आत्ताच जाते माहेरला आणि काढते याची फटफटी. धन्यवाद.